19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाकडून मिरजेत संचलन करण्यात आले. पोलीस अधीक्षक संदीप घुले, अपर पोलीस अधीक्षक जितू खोकर, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या नेतृत्वाखाली गणेश तलाव येथून हा रूट मार्च काढण्यात आला. पुढे सराफकट्टा, महाराणा प्रताप चौक, लक्ष्मी मार्केट, जवाहर चौक, मीरासाहेब दर्गा ते पोलीस ठाण्यापर्यंतचा सदरचा रूट मार्च काढण्यात आला. यात मिरज शहर पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी, कर्मचारी, अंमलदार यांनी भाग घेतला. तसेच पोलीस मुख्यालयातील RCP कर्मचाऱ्यांनी दंगल नियंत्रण प्रात्यक्षिक पोलीस ठाण्यासमोर करण्यात आले.
शिवजयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज मिरज शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत गणेश तलाव या ठिकाणापासून रूट मार्च सुरू केला. सदरचा रूट मार्च माननीय SP Sandeep Ghuge साहेब, माननीय additional SP madam Khokar madam तसेच DYSP sir Gilda sir यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश तलाव ते महाराणा प्रताप चौक, लक्ष्मी चौक, जवाहर चौक, दर्गा ते पोलीस स्टेशन या मार्गावर घेण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये सर्व अंमलदार, मुख्यालयाचे RCP यांनी भाग घेतला. धन्यवाद.